लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी सुरू झालेली आहे आणि ई के वाय सी करताना तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. आणि ई के वाय सी करताना दोन ओ टी पी मागितले जातात. पहिला ओ टी पी लाडकी बहिणीचा असतो, म्हणजेच लाभार्थ्याचा असतो, आणि दुसरा ओ टी पी तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा असतो. आता भरपूर वेळा काय होतं, लाडकी बहीण योजनेची जी काही के वाय सी आहे ते के वाय सी करताना कोणता आधार कार्डला नंबर लिंक आहे तेच कळत नाही आणि मग के वाय सी करताना अडचण येते. मग ओ टी पी शोधा, कुठल्या नंबरवरती गेलाय ते समजत नाही, आधार कार्डला मोबाईल नंबर कुठला लिंक आहे ते कळत नाही. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. के वाय सी करण्या अगोदर तुमच्या आधार कार्डला किंवा तुमच्या पतीच्या किंवा वडिलांच्या आधार कार्डला नक्की कोणता मोबाईल नंबर लिंक आहे ते अगोदर बघून घ्यायचं आहे, म्हणजे के वाय सी करताना तुम्हाला अडचण येणार नाही. हे आता तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता की तुमच्या आधार कार्डला किंवा तुमच्या पतीच्या वडिलांच्या आधार कार्डला कोणता नंबर लिंक आहे. ते कसं पाहायचं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण वेगवेगळ्या व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर आधार कार्डला कोणता नंबर लिंक आहे ते पाहण्यासाठी मी तुम्हाला दोन पद्धती सांगतो. पहिली पद्धत, गुगलवरती या, गुगलवरती सर्च करा एस एस यू पी, पहिली वेबसाईट येईल my Aadhaar dot U I D A dot G O dot in he website आहे. या वेबसाईटची लिंक आहे तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्ट लिंक दिलेली आहे. इथं आल्यानंतर थोडं स्क्रोल करायचं आहे, खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथे पहा ऑप्शन दिसतो तो म्हणजे check Aadhaar validity. Check Aadhaar validity याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही आधार नंबर आहे लाभार्थ्याचा, म्हणजे लाडक्या बहिणीचा आधार नंबर असेल किंवा त्यांच्या पतीचा किंवा वडिलांचा, तो आधार नंबर इथे टाकायचा. आधार नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चा विचारला जाईल, कॅप्चा टाकायचा आहे तसा, आणि त्यानंतर खाली प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं. ज्या व्यक्तीचं तुम्हाला पाहायचं आहे त्या व्यक्तीचं तुम्ही कोणत्याही व्यक्तीचं तुम्ही इथे पाहू शकता. फक्त आधार नंबर टाकून तुम्हाला इथे प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर तुम्ही पहा इथे आधार नंबर दाखवला जाईल, एक्झिस्ट दाखवला जाईल. त्यानंतर एज बँड, वय किती आहे, कोणत्या एजमध्ये येतात तर ते दाखवलं जाईल. एज बँड आहे आपण म्हणतो बँड. त्यानंतर जेंडर, मेल फिमेल आहे का. त्यानंतर स्टेट, महाराष्ट्र स्टेट, आणि मोबाईल नंबरचे जे काही शेवटचे तीन डिजिट आहेत ते शेवटचे तीन डिजिट फक्त तुम्हाला इथे दाखवले जातील. तर यावरून तुम्ही थोडंफार अंदाज लावू शकता की कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. मोबाईलचे तीन डिजिट इथे दिसतील. त्यानंतर जर दुसरी एक पद्धत सांगतो. दुसरी पद्धत अशी आहे, पुन्हा गुगलवरती या, N P C I dot O R G dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. इथे थोडे खाली आल्यानंतर कन्झ्युमरच्या या प्लस आयकॉनवरती Bharat Aadhaar seeding enabler, B A S E base, Bharat Aadhaar seeding enabler, त्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. यामध्ये चार नंबरचा ऑप्शन आहे Aadhaar map status. Aadhaar map स्टेटसवरती क्लिक करायचं आहे आणि ज्या व्यक्तीचा तुम्हाला नंबर चेक करायचा आहे कुठला आहे तो, त्या व्यक्तीचा आधार नंबर टाका, म्हणजे लाडक्या बहिणीचा असेल किंवा त्यांच्या पतीचा किंवा वडिलांचा, तो टाकून चेक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. तर इथे पहा शेवटचे चार डिजिट दिसतील. जे काही मोबाईल नंबर आहे त्याचे शेवटचे चार डिजिट तुम्हाला इथे दाखवले जातील. तर अशाहून तुम्ही अंदाज लावू शकता की आधार कार्डला नक्की कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तिथे दाखवेल तुम्हाला इथे स्क्रीनवरती Aadhaar does not have mobile number, म्हणजे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाहीये. तर तुम्ही काय करू शकता, आधार सेंटरवरती जाऊन आपला आधार नंबर जो आहे तो तुम्हाला लिंक करायचा आहे. आणि जर हा सुद्धा तुम्हाला चेंज करायचा असेल, हा तुमचा नंबर बंद झाला असेल तरी सुद्धा तुम्ही आधार सेंटरवरती जाऊन तो चेंज करून घेऊ शकता. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या सर्व लाडक्या बहिणींना हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.